अस्नोली गटात दत्तात्रय दिनकर यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात होते दत्तात्रय दिनकर. शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना पक्षात दाखल. उपनेते निलेश सांबरे, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या हस्ते पक्षप्रवेश. शहापूर शिवसेना कार्यालयात आज झालेल्या भव्य कार्यक्रमात दत्तात्रय दिनकर यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला सोडून कार्यकर्त्यांसह शिवसेना उपनेते निलेश सांबरे, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या हस्ते शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी अस्नोली जिल्हा परिषद गटातून अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे अस्नोली गटातील शिवसेना संघटन अधिक बळकट झाले असून आगामी स्थानिक निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह आणि आत्मविश्वास निर्माण झाला आहे.
अस्नोली जिल्हा परिषद गटामध्ये गेली काही दिवसांपासून चर्चा रंगली होती की दिनकर म्हणजे दत्तू दिनकर काय नेमकी भूमिका घेणार, कुठल्या पक्षातून निवडणूक लढवणार. आज तो दिवस आलेला आहे, तुम्ही शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. निलेश सांबरे असतील किंवा मारुती धिरडे असतील यांच्या उपस्थित हा प्रवेश झाला आहे. काय तुमची पुढची भूमिका असेल निवडणुकीसंदर्भात?
साहेब, आमच्या अस्नोली जिल्हा परिषद गट हा जवळजवळ आमच्या अस्नोली गाव हा तालुक्यामध्ये 2 नंबरचा गाव आहे मतदारसंख्येच्या नुसार. त्याप्रमाणे मी अनेक वर्षे ह्या मतदारसंघाची आणि ह्या गावाची निस्वार्थपणे सेवा केली आहे. मी कुठला ठेकेदार वगैरे नसून मी आज कोणाच्या सुखदुःखात सर्वांच्या जाऊन मला आज जी जनता आमचं गाव सुखार्थ किंवा जिल्हा परिषद गट मागे माझा थोड्या मताने माझा 450 मताने पराभव झाला. या शेनवा गटामध्ये सीट नसल्यामुळे गणामध्ये माझा 450 मताने पराभव झालेला आहे. मी गेले 1999पासून मी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता होतो, परंतु माझ्या पक्षानेच मला मागच्या वेळेला पण असेच हे करून मला पाडण्याचा प्रयत्न केला. तसंच या ठिकाणी आता एवढी ताकद असताना आमच्या तालुक्यामध्ये 1 नंबरचा गाव असताना 1 नंबरची मतदारसंख्या आहे, 3000 आसपास मतदारसंख्या असताना देखील आम्हाला न्याय मिळत नाही. या ठिकाणी आमच्या सांबरे साहेबांच्या रूपाने, मारुती धिरडे साहेबांच्या रूपाने, प्रकाश वेखंडेंच्या रूपाने, अनेक कार्यकर्त्यांच्या रूपाने मला या ठिकाणी न्याय मिळाला अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद.